पास्टर एकट्याचा डंका चालेल का? पास्टर एकटाच येईल, वांग वाजवील. पास्टर एकटाच येईल, गाणे गाईल. पास्टर एकटाच साक्ष घेईल. पास्टर एकटाच वचन सांगेल. पास्टर एकटाच प्रार्थना करील. पास्टर एकटाच दर्या टाकील. माझी एकट्याची सेवा आहे का? नाही. ही आज ख्रिस्ताची सेवा आहे. आपल्याला सगळ्या जणांना मिळून ही सेवा एकोपाने केली पाहिजे. म्हणून त्या काळात देव म्हटला की तू तुझ्या भावाची तुझ्या मदतीसाठी निवड कर. देवाचा आवाज त्याने ऐकला आणि आवाज ऐकून त्याने आपल्या भावाला निवडलं. येशू प्रभू की जसा निवडला, आता हे लोक काय झालेले आहेत, तुझ्या भावा तुझा भाव आहे, रक्ताचा आहे, तू तुझ्या मनाने त्याला निवडला असेल, तुला मदत व्हावी म्हणून. आमच्यातला का नाही निवडला, त्याच्यातला का नाही निवडला, ह्या घरातला का नाही निवडला? अरे पण मोशेला देवाने सांगितलं पाहिजेत ना. मोशेला आवाज कोणाविषयी दिला? भावाविषयी. भाऊ कोण आहे? अहरोन आहे. आणि देव त्याला म्हटला की मोशे, तुझ्या मदतीसाठी अहरोनाला तू निवड. म्हणून मोशेने देवाचा आवाज ऐकून अहरोनाची निवड केली. पण इस्रायल लोकांना, मंडळीच्या लोकांना खात्री पटना अजून, येशू प्रभू की भरोसा येईना अजून की हा आरोन, ठीक आहे मोशे तुला देवाने निवडलं, तुझं चिन्ह आम्ही पाहिलेलं आहे, परंतु आता तुझा भाऊ तू निवडला आहे, त्याचा पुरावा काय आहे? आणि मग या वचनामध्ये तुम्हाला आणि मला बघायला मिळतं की अहारोनाची काठी साक्षपटासमोर परत ठेवून दे. कोणाची काठी? सत्याचं वचन, आपल्या भाषेत आज पवित्र शास्त्र. आणि मग ह्या वचनामध्ये तुम्ही आम्ही पाहतो की जे विरुद्ध लोक आहेत त्यांना खात्री पटावी म्हणून मोशेने पुन्हा परमेश्वराची वाणी ऐकली. काय इच्छा आहे त्याच्या पाठीमागचं की या लोकांना खात्री पटली पाहिजे की देवानं अहारोनाची निवड केलेली आहे. आमेन. आणि म्हणून त्याची काठी घेतली आणि काठी घेऊन सत्यवेदी समोर, सत्य वचनाच्या समोर, आपल्या भाषेत आज ह्या पवित्र वेदी समोर मोशेची काठी घेऊन, सॉरी अहारोनाची काठी घेऊन मोशेने देवाच्या आज्ञेप्रमाणे त्या ठिकाणी ठेवली. आणि मग परमेश्वराच्या वचनात असं तुम्हाला.